नमस्कार. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानांतर्गत स्कूल पोर्टलवर सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या शाळांना उपक्रमनिहाय माहिती, फोटो भरून या अभियानामध्ये सहभागी होण्यासाठी, अगदी आपल्या मोबाईलवरून देखील या अभियानामध्ये सहभागी होण्यासाठी मोबाईलवरून कशा पद्धतीने माहिती भरायची याबाबत आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम विनंती असणार आहे, कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपणांना आपल्या मोबाईलवरती सुद्धा आपल्या शाळेची माहिती भरून सहभाग नोंदवता येईल. त्यासाठी आपल्या मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझरमध्ये सरळ प्रणालीवरील स्कूल पोर्टल ही वेबसाईट ओपन करायची आहे. हे पहा, या ठिकाणी ही वेबसाईट आहे educationmaharashtra.gov.in. यामध्ये लॉग इन पॅनलला आपला UDISE code टाकायचा आहे आणि पासवर्ड, आपल्या स्कूल पोर्टलचा जो पासवर्ड आहे तो पासवर्ड या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे आणि लॉग इन व्हायचं आहे. बऱ्याच शाळांचे समस्या आहे, पासवर्ड काय टाकायचा, तर आपल्या शाळेचे संच मान्यता स्कूल पोर्टलवरील मागील वर्षी ज्यांनी काम केलेलं आहे त्यांच्याकडे आपला हा पासवर्ड मिळेल किंवा डिफॉल्ट पासवर्डने लॉग इन व्हा. लॉग इन झाल्यानंतर हे पहा, अशा पद्धतीनं आपल्यासमोर पेज ओपन होईल. परंतु काही जणांना स्क्रीन स्टेटस फॉर्म दिसतो, त्या ठिकाणी प्रत्येक बॉक्सला चेक बॉक्समध्ये टिक करून चेक लास्ट इयर डाटा असं करून आपल्याला ज्या माहितीत बदल करायचा आहे ते माहिती नंतर बदल करता येईल. ती स्टेप पूर्ण केल्यानंतर या ठिकाणी पहा, उजव्या कोपऱ्यामध्ये आपल्याला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे टॅब दिसून येईल. तर या टॅबवरती क्लिक करायचं आहे आपल्याला. हा टॅब ओपन झाल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला माझी शाळा सुंदर शाळा मधील दोन विभागामधील जे काही सर्व उपक्रम शाळा स्तरावर आपल्याला घ्यायचे आहेत ते या ठिकाणी आपल्याला दिसून येतील. आणि जे आपल्याला 45 दिवसाचा हा अभियान पूर्ण करायचा आहे, त्यासाठीचे उपक्रम शाळा स्तरावर पूर्ण करून त्याचे फोटो आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये ठेवायचे आहेत, जेणेकरून आपल्याला मोबाईलवरून माहिती भरताना ते उपक्रमनिहाय त्या फोटोची PDF करायची आहे. तर फोटोची PDF करण्यासाठी स्वतंत्र असे ॲप्स आहेत किंवा सॉफ्टवेअर आहेत, त्या माध्यमातून आपण फोटोची एकत्रित PDF करावी उपक्रमनिहाय, जेणेकरून आपल्याला उपक्रमनिहाय फोटो त्या ठिकाणी अपलोड करता येतील. हे पहा, mazi shala Sundar shala या ठिकाणी माझ्या एका शाळेचा लॉग इन केल्यानंतर फॉर्म ओपन झालेला आहे. या ठिकाणी इकडं आपण पाहिलं तर शीर्षक आहे आणि त्याच्यासमोर चूज फाईल आहे. आता पहिलं शीर्षक आहे समजा विद्यार्थ्यामार्फत वर्ग सजावट व शाळा सजावट. याच्यामध्ये आपण आपल्या शाळा स्तरावर जे काही वर्ग शाळा सजावट केलेले फोटो असतील ते फोटो PDF करून या ठिकाणी चूज फाईलमध्ये ती PDF आपल्याला सिलेक्ट करून घ्यायची आहे, म्हणजे ते त्या ठिकाणी अपलोड होणार आहे. आणि या उपक्रमाबाबत 1000 अक्षर मर्यादेच्या मध्ये थोडक्यात वर्णन या ठिकाणी आपल्याला भरायचं आहे. अशा पद्धतीने एक एक शीर्षक निहाय PDF फोटोंची बनवून त्या ठिकाणी अपलोड करायची आहे व थोडक्यात वर्णन रिमार्क म्हणून नोंदवायचं आहे. अशा पद्धतीनं दोन्ही विभागातील विद्यार्थी केंद्रित उपक्रम व शाळा व्यवस्थापनामार्फत उपक्रम पूर्ण करून त्याची PDF या ठिकाणी अपलोड यशस्वीरित्या सेव्ह करायचे आहे, अपलोड करायचे आहे. आणि त्यानंतरच या ठिकाणी सर्वात शेवटी खाली 3 ऑप्शन आपल्याला दिसून येतील. हे पहा, कृपया काळजीपूर्वक पहा. सेव्ह, फायनलाइज आणि बॅक असे 3 टॅब या ठिकाणी आहेत. आपल्याला सदरील अभियानामध्ये ही माहिती नोंदवत असताना प्रत्येक उपक्रमनिहाय माहिती नोंद करता येईल व फक्त सेव्ह करत चालायचं आहे. फक्त आपल्याला एक एक उपक्रम माहिती भरून सेव्ह करा. जेव्हा आपले सर्व उपक्रमनिहाय माहिती व फोटो भरून झाले याची खात्री तुम्हाला झाली तरच तुम्ही हे फायनलाइज नावाचं बटन दाबायचं आहे, जेणेकरून तुमच्या शाळेची माहिती त्या ठिकाणी अंतिम होणार आहे. आणि कृपया लक्ष असू द्या, की आपली पूर्ण माहिती भरून सेव्ह करून झाल्यानंतरच फायनलाइज म्हणजे आपली माहिती अंतिम करावी. एकदा फायनलाइज अंतिम झाल्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा बदल किंवा दुरुस्ती करता येणार नाही. एकंदरीत अशा पद्धतीनं माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाअंतर्गत आपल्याला अशा पद्धतीने माहिती नोंदवायची आहे. धन्यवाद. त्याचबरोबर दिलेल्या उपक्रमांपैकी जोपर्यंत आपण फक्त माहिती सेव्ह करू तेव्हा आपल्या शाळेची माहिती स्टार्टेडमध्ये दाखवली जाईल व जेव्हा सर्व माहिती भरून फायनलाइज करू तेव्हाच आपल्या शाळेची माहिती, हे पहा, या ठिकाणी आपल्याला दिसून येईल, माहिती अंतिम केलेल्या शाळामध्ये ग्राह्य धरली जाईल व अंशतः माहिती भरलेल्या शाळा. अशा पद्धतीने तुम्हाला लॉग इनच्या फर्स्ट होम पेजवरती शाळांची आकडेवारी दिसून येईल. तरी या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे व आपल्या वरिष्ठ कार्यालयाशी संपर्क साधून शासन निर्णय व वरिष्ठ कार्यालयाचे मार्गदर्शक पत्र यानुसार सदरील माझी शाळा सुंदर शाळा अभियानामध्ये सर्व शाळांना सहभागी होण्याकरिता खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.